Hi guys, good evening, welcome back to my YouTube channel. तर कशा आहात सगळे? मजेत? तर आजच्या माझ्या न्यू व्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचं खूप स्वागत आहे. तर मला दोन चार दिवस झाले लॉग अपलोड करायला जमलेले नाही, तर आज मी लॉग अपलोड करत आहे. तर हा आहे एक तारखेचा अँड त्याच्यानंतरचे जे आहे ते सगळे लॉग अपलोड करणार आहे. तर आम्ही एक तारखेला संध्याकाळी इथे आलो होतो स्वामींच्या केंद्रात. म्हणलं जरा नवीन दिवसाची सुरुवात स्वामींपासून करूया. तर सकाळी जायचं होतं पण सकाळी टाईम भेटला नाही, म्हटलं संध्याकाळी जाऊ. तर संध्याकाळी गेलो अँड तिथं एवढी गर्दी होती, एवढी गर्दी होती, मग आम्ही बाहेरूनच दर्शन घेतलं अँड घरी आलो. कारण स्वामींच्या केंद्रात आज दिवसभर गर्दीच होती, त्याच्यामुळे आम्ही मग दुसऱ्या दिवशी गेलो आणि तिथे दर्शन घेतलेलं आहे. तर हा आहे आता आमचा दुसरा डे. तर शाकंबरी पौर्णिमेच्या दिवशी इथे असे उंडे करतात, त्याला म्हणतात उंडे. असे पाच उंडे करायचे असतात भाताचे, तूप आणि भात एकत्र करून. तर आमच्या इथे ते करतात आमच्या घरी. माझ्या म्हणजे माहेरी पण मला माहीत नव्हतं असं काही, इथे आल्यापासून मला कळतंय एक एक गोष्टी. तर इथे पौर्णिमा असल्यामुळे आमचं आज आम्ही सत्यनारायणची पूजा पण मांडतो अँड केंद्रात पण चौसष्ट भाज्यांचे नैवेद्य. तर ऑनली भाज्या नाही तर असं पूर्ण ताट स्वामींच्या केंद्रात पण सगळेजण आणणार आहेत, चौसष्ट जण. तर ते पण तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायला मिळेल.
व आई आई वर्षापासून
तर इथे आमची आता चालू आहे सत्यनारायणची पूजा. तर पूजा वगैरे मांडून झालेली आहे, आई आता पोथी वाचत आहेत, तर बघा.
बालवडीला तयारी केली. हा भयंकर प्रकार अवलोकन करून साधू स्वामींच्या कृपेने अवघडांना पकडले काय या विचाराने शोक आणि दुःख संताप झाला. पण त्याचा सुवाचार सुविचार चिचून हे दुःख आपल्या आणि संक्रांतीला आणि संक्रांतीला तो सत्यनारायणाची पूजा करीत राहिला आणि ह्या लोकात सुख आणि समाधानात राहून शेवटी त्याला सत्यलोक प्राप्त झाले. याप्रमाणे स्कंद पुरा पुराणातल्या रेवाखंड सत्यनारायण कथेचा चौथा अध्याय. पुंडलिकावरदे हरी विठ्ठल श्री सत्यनारायण भगवान की जय. श्री गणेशान श्री सत्यनारायण कथा पंचमाध्याय. सूत सांगतात, अहो ज्येष्ठ मुनींनो, आता तुम्हाला आणखी एक घडलेली गोष्ट सांगतो. पूर्वी अंगध्वज नावाचा एक राजा प्रजेची काळजी घेणारा आणि प्रजेवर आई बापाप्रमाणे प्रेम करणारा होता. सत्यनारायणाच्या प्रसादाचा अवहेर केल्याने हा अंगध्वज राजा महादुःखी झाला. एकदा तो शिकारीसाठी अरण्यात गेला असता त्यांनी अनेक प्रकारच्या वाघ, सिंह, अस्वल या वन्य पशूंची शिकार केली. राजधानीत परत जात असता एका वडाच्या झाडाखाली गुराखी मुले म्हणजे मोठ्या भक्तिभावाने आणि सर्व मुले जमून सत्यनारायणाची पूजा करीत होते. राजाने हे पाहून तो मोठ्या आग्रहाने तिकडे गेला नाही. अगत्याने नमस्कारही केला नाही. तेव्हा त्या गुराख्याने सत्यनारायणाचा प्रसाद त्याच्याजवळ आणला. मोठ्या अगत्याने त्याला दिला, परंतु राजाने त्या प्रसादाचा त्याग केला. त्यामुळे अंगध्वज राजाला महादुःख प्राप्त झाले. त्या राजाचे राज्य शंभर मुलगे, धनधान्य वगैरे या सर्वांचा नाश सत्यनारायणाच्या अवकृपेमुळे झाला. राजाला कळून चुकले की सत्यनारायणाच्या प्रसादाचा आपण अवहेर केला. त्याचा सर्व वासना संकटे निवारी.
तर इथे पोथी वगैरे वाचून झाल्यानंतर आईने आरती केलेली आहे अँड त्याच्यानंतर अजून पुढे काय होते व्हिडिओ बघत राहा.
जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी हो दैत्यासुरमर्दिनी सुरवर विश्ववर तारक संजीवनी. जय देवी जय देव. त्रिभुवनी बोली पाहता तुझा ऐशे नाही, चारीस मधले परंतु न बोलवे काही. साई विवाद पट्टा पडलो प्रवाही, ते तू भक्ता लागे ते तू दासा लागे पावशी लवलाई. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी हो दैत्यासुरमर्दिनी सुरवर विश्ववर तारक संजीवनी. जय देवी जय देव. प्रसन्न वदने प्रसन्न होशी निजाच्या क्लेशापासून.
फुलं नाही का ते वरतून फुलं
तर तुम्ही घरची सत्यनारायणची पूजा वगैरे सगळं बघितलेलंच आहे, नैवेद्य बघितलेलं आहे, सगळं ऑल मी तुम्हाला दाखवलं आहे. तर हे आहे केंद्रातलं. तर केंद्रात तुम्हाला मी सांगितल्याप्रमाणे अशा प्रकारे चौसष्ट नैवेद्य होते शाकंभरी पौर्णिमेच्या दिवशी. तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे तिथे स्वामींच्या पुढे मांडण्यात आलेले होते ते. तर सगळ्यांनी चौसष्ट भाज्या सगळ्यांना दिलेल्या होत्या, काय काय करून आणायच्या, आणि सगळ्यांनी त्या भाज्या तशा प्रकारे करून आणलेल्या होत्या. ताट पूर्ण भरगच्च भरून आणलेलं होतं. तर आहे तिसरा डे. तर आम्ही दोघी चाललेलो आहोत फिरायला, म्हणजे फिरायला नाही, जस्ट असंच खूपच बोर झालेलं म्हणून काहीतरी बाहेर जाऊन खाऊ म्हणलं. तर गेलो अँड तिथं खाऊन वगैरे झालं आमचं, कारण मी तो व्हिडिओ वगैरे काढलेला नाही, क्लिक केलेला नाही आहे. तर त्यानंतर हे आहे आमच्या काकूचं पार्लर. ही आर्या जी आहे ती त्यांचीच मुलगी आहे आणि हे त्यांचं पार्लर आहे.
तर बाई आजारी आहे म्हणा.
तर त्यांच्या इथे जरा वेळ बसलो आम्ही जाऊन.
डोंबल्याची आजारी.
तर आमच्या नणंदबाईची ना आमची मज्जा बघा.
हा खूप आजारी असते मी, मला वेळच नसतो, माझं
जेव्हा बघा तेव्हा झोपलेलीच असती.
हो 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 राहू द्या राहू द्या राहू द्या राहू द्या राहू द्या राहू द्या.
इतकं बिझी शेड्यूल असतं कॉलेजचं, सहा पर्यंत कॉलेज असतं मला. लय बिझी आहे, काय सांगू आता. ये पप्पी दे. आमच्या वहिनींना माझ्यासाठी टाइम नाही, त्यांना फक्त आर्यल.
ए मी लय हानील बरं का तुला, लय म्हणजे लय हानील. हा
आमच्या वहिनींना फक्त त्यांच्या लाडक्या छोट्या नंदेला छोट्या नंदेला घेऊन जायचं असतं, मोठ्या नंदेशी त्यांना काही घेणं देणं नाहीये.
गप ना. हो हो हो
आता माझा एवढा रिझल्ट लागला, एखाद्याने मला पार्टी दिली असती.
हा तू द्यायची का आम्ही द्यायची तुला?
मी काय कमवायला जाते का नवऱ्याकडून?
हा मग मी काय कमवायला जाते का? इथे आमची अशीच मज्जा मस्ती चालू होती, कारण जास्त मी काही कुठे जात नाही, घरातच असते. खूप दिवसांनी तिला भेटले, सो आमचं चालूच असतं असं. तर इथे आम्ही तिथे व्हिडिओ पण काढले. तर लास्टला बघा माझ्या बुबडीने काय केलं. आम्ही मस्त व्हिडिओ काढत होतो आणि ती व्हिडिओच्या मध्ये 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 नुसती चालू होती. तर इथे आमच्या व्हिडिओचा पूर्ण पचका झालेला आहे. तिथं व्हिडिओ वगैरे काढला अँड आम्ही आता दोघी पण चाललेलो आहोत घरी, कारण घरी जरा वेळात येते असं सांगितलं अँड इथंच येऊन बसले. खूप वेळ झालेला आहे मला इथे येऊन. <laughs> तर चला आता घरी चाललेली आहे मी. हे बघ माझं ससं बघ ससं. कुठं चाललो आपण? कुठं चाललो शान?
काय काका आमचे फोन नाही उचलत आहे, असं आहे बुवा.
भूल कुठं चाललो? भूल चाललो.
मगाशी
कशाला चाललो आपण?
अर्धा तास झाला.
काय प्यायला चाललो? दूध प्यायला चाललो. अगं बाई माझ्या शाशा या.
मग तेच म्हटलं.
छुचू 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 माझं छुचू.
तर आता झालेली आहे रात्र आणि वाजलेले असतील दहा. आम्ही चाललो आहे मसाला दूध प्यायला. असंच बसलो होतो तर ह्यांचं चाललेलं गरम गरम दूध प्यायला जाऊया. तर आम्ही आता निघलेलो आहोत मसाला दूध प्यायला. तर चलो. तर चला, तुम्ही पूर्ण व्लॉग बघितलाच असेल तर कसा वाटला काय मला कमेंट करून नक्की सांगा. अँड माझं चॅनल सबस्क्राईब नक्की करा अँड माझ्या यूट्यूब चॅनलला सपोर्ट नक्की करा. तर पुढच्या व्लॉगमध्ये परत लवकरच भेटणार आहोत. लवकरच म्हणजे उद्याच मी परत दुसरा व्लॉग पण अपलोड करेलच. तर हा व्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा अँड कमेंट नक्की करा. तर चला, बाय बाय.